सर्वसामान्य जनता हेच आपलं कुटुंब मानत आजपर्यंत आपण राजकारण आणि समाजकारण करत आलो आहे. त्यामुळे जनतेच्या पाठबळावर लोकसभा निवडणुकीत विजयी होऊन आदर्श खासदार कसा असतो ते आपण दाखवून देऊ, असं प्रतिपादन महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील सरुडकर यांनी केलं. शाहूवाडी तालुक्यातील सरूड इथं शाहूवाडी आणि panhala तालुक्यातील महाविकास आघाडीच्या प्रमुख कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात ते बोलत होते. हातकणंगले लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचा उमेदवारीचा घोळ सुरू आहे. उमेदवारी कोणाला मिळणार याची उत्सुकता लागून राहिली होती. अखेर माजी आमदार सत्यजित पाटील यांची उमेदवारी महाविकास आघाडीकडून जाहीर करण्यात आली. निवडीनंतर शाहूवाडी आणि panhala तालुक्यातील कार्यकर्त्यांचा मेळावा पार पडला. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी मोठ्या विश्वासानं लोकसभेची उमेदवारी दिली आहे. याच विश्वासानं या निवडणुकीत आपण सर्वांनी त्यांच्या आदेशाला साजेल असं एकसंघपणे काम करून या मतदारसंघात त्यांच्या विजयाची मशाल पेटवूया, असं आवाहन सत्यजित पाटील यांनी केलंय. तर लोकसभेच्या निवडणुकीत सत्यजित पाटील यांच्या विजयासाठी माझ्यासह मानसिंगराव गायकवाड गटाचे अनेक कार्यकर्ते पूर्ण ताकदीनिशी सत्यजित पाटील यांच्या पाठीशी उभे राहणार आहेत, असं जिल्हा बँकेचे संचालक रणवीरसिंग गायकवाड यांनी सांगितलं. यावेळी माजी आमदार बाबासाहेब पाटील, उबाठा गटाचे जिल्हाप्रमुख संजय चौगुले, उपजिल्हाप्रमुख नामदेव गिरी, तालुका प्रमुख दत्ता पोवार, माजी जिल्हा परिषद सदस्य हंबीरराव पाटील, विजय खोत, ॲडव्होकेट विजयसिंह पाटील, माजी नगरसेवक नितीन केकने, योगेश कुलकर्णी यांच्यासह महाविकास आघाडीचे पदाधिकारी उपस्थित होते.